आंबिवली, सावरोली, विक्रमगडमध्ये आहे. तीही ग्रामपंचायत निवडणुकीसाठी आपल्याकडेच असते. अशा मिळून एकूण 85 ग्रामपंचायत सरपंच पदाच्या आरक्षण सोडतीचा कार्यक्रम जाहीर झालेला आहे. त्या अनुषंगाने माननीय जिल्हाधिकारी महोदय यांच्याकडील पत्रामध्ये आपल्याकडे दर्शवलेल्या 85 ग्रामपंचायतींपैकी 2025 ते 30 या वर्षात होणाऱ्या सरपंच पदासाठी निश्चित करावयाचे आरक्षणाचा तक्ता दिलेला आहे. त्यामध्ये अनुसूचित जमातीसाठी 43 जागा आणि अनुसूचित जमाती महिलासाठी 42 जागा अशा पद्धतीने आरक्षण निश्चित करण्यात आलेलं आहे. वाडा तालुका हा संपूर्णपणे पेसा क्षेत्रात असल्यामुळे आपल्याकडे सर्व सरपंच पद हे अनुसूचित जमातीमधून भरण्यात येतात. त्यापैकी 50% आरक्षण हे महिलांसाठी असल्याकारणाने आपल्याकडील 42 ग्रामपंचायती या महिलांसाठी राखीव ठेवण्यात येणार आहेत. 2020 ते 25मध्ये 43 ग्रामपंचायत या महिलांसाठी राखीव होत्या. त्या व्यतिरिक्त उर्वरित राहिलेल्या 42 ग्रामपंचायत या 2025 ते 30 या कालावधीसाठी राखीव असणार आहेत. सुरुवातीला मी वाडा तालुक्यातील 85 ग्रामपंचायतींची नावे आपणास वाचून दाखवितो. यामध्ये गोरे, अंबई, गुहीर, कळमखांड, कंचाड, निचोळे, मांडा, खरिवलीतर्फे कोच, पालसई, आबिटघर, हमरापूर, भावेघर, गौरापूर, सोनाळे, उज्जैनी, चांबळे, चिंचघर, उचाट, तिळगाव, अलमान, कुईलू, मांगरूळ, बिलावली, बुधावली, डाकिवली, डोंगस्ते, कोंडले, कुडूस, नारे, नांदणी, गारगाव, कांबारे, वरळी, मोज, वरसाळे, ओगदा, गुंज, बिलोशी, खैरांबिवली, घोणसई, सापरोंडे, वडवलीतर्फे कोलबार, मुसारणे, गोराड, नेरोली, सापणे बुद्रुक, सरसवळ, वरले, डाहे, शेलटे, खुपरी, ऐनशेत, सांगेराणे, गालतरे, सुकोंडे, आबजे, आंबिस्ते बुद्रुक, खानिवली, पिंपळास, आखाडा, कासघर, कळंबे, पीक, कोणे, कोनसई, बालिवली, दिलघर, गातेस बुद्रुक, शेले, चिखले, उसर, वसुली बुद्रुक, देवघर, केळठण, देवळी, हरुसाळे, जामघर, मानिवली, मांडवा, कोशेरी, तुसे, गांद्रे, सोनशिव, सारशी आणि 85 ग्रामपंचायत ब्राह्मणगाव ही आहे. यामध्ये पूर्णतः अनुसूचित क्षेत्रातील अनुसूचित जमाती स्त्रीकरिता आरक्षित सरपंच पदांच्या 42 ग्रामपंचायती या पुढीलप्रमाणे आहेत. सांगेनाने 2025 ते 30 कालावधीसाठी या ग्रामपंचायती महिलांकरिता राखीव ठेवण्यात येणार आहेत. सांगेनाने, गालतरे, सुकोंडे, आंबिस्ते बुद्रुक, खानिवली.